नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ATMABAL FOUNDATION या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण NMMS परीक्षेची माहिती बघणार आहोत. कशाची? तर NMMS परीक्षेची संपूर्ण माहिती बघणार आहोत. National Means cum Merit Scholarship, त्यालाच मराठीमध्ये राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा असं म्हणतात. तर काय म्हटलेलं आहे बघा इथं, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक म्हणजे आर्थिक म्हणजे ज्यांच्या आई वडिलांचे उत्पन्न हे कमी आहे अशा कुटुंबातील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी ही एक शिष्यवृत्ती परीक्षा आहे, त्यालाच NMMS असं म्हणतात. ही परीक्षा बघा इयत्ता आठवीसाठी असते. कितवीसाठी? इयत्ता आठवीसाठी असते. आणि जी 2024 ला परीक्षा झाली ती डिसेंबर महिन्यामध्ये झाली. मग तुम्ही एवढं लक्षात ठेवा, आता येणाऱ्या 2025 ची पेपर सुद्धा डिसेंबर महिन्यातच होईल, डिसेंबर महिन्यातच होईल, डिसेंबर 2025. आता मी इथं का लिहिलेलं आहे डिसेंबर 2025? तुम्ही आठवीच्या विद्यार्थ्यांनी एवढं लक्षात ठेवा की तुमच्याकडे डिसेंबर 2025 पर्यंत अभ्यास करण्यासाठी वेळ आहे. तर ही परीक्षा नेहमी डिसेंबर मध्येच होते, तर आता ही 2025 मध्ये सुद्धा डिसेंबर 2025 ला होईल परीक्षा आणि इयत्ता आठवी साठी ही परीक्षा असते. आता पहिला पॉइंट काय आहे? योजनेची उद्दिष्ट. बाबा योजनेची उद्दिष्ट म्हणजे काय? तर ही परीक्षा का घेतली जाते, त्याच्या मागचा हेतू काय, उद्दिष्ट काय आहे बघा. तर पहिलं उद्दिष्ट काय आहे? इयत्ता आठवीच्या अखेर म्हणजे आठवीच्या शेवटी जो विद्यार्थी आठवीमध्ये आहे त्याच्यासाठी अशा आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीनं आर्थिक सहाय्य करणे. म्हणजे काय बघा, ही परीक्षा इयत्ता आठवीमध्ये असते आणि आठवीमधील जे आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान म्हटलेलं आहे, काय म्हटले, प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम म्हणजे त्यांना पुढच्या शिक्षणासाठी मदत व्हावी या दृष्टीनं आर्थिक पैशाच्या स्वरूपामध्ये मदत केली जाते, सहाय्य केली जाते. मग आता पैसे किती मिळतात? पहिल्यांदा पैसे किती मिळत होते? तर पहिल्यांदा बघा 48,000 रुपये मिळत होते. किती? 48,000 रुपये मिळत होते. आता ती रक्कम वाढवलेली आहे, ती रक्कम किती? 60,000 रुपये झालेली आहे. त्यानंतर बघा हे दोन पॉइंट काय एवढं महत्वाचं नाही, तर एक महत्वाचा पॉइंट कुठला आहे, तर आठवीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी ही परीक्षा असते आणि त्यांना आर्थिक सहाय्य केलं जातं. खरं विद्यार्थी कसा असला पाहिजे? बुद्धिमान आणि प्रज्ञावान हे विद्यार्थी असले पाहिजे. तो अभ्यासू विद्यार्थी असला पाहिजे. महत्वाची गोष्ट म्हणजे अभ्यासू, अभ्यास करणारा विद्यार्थी असला पाहिजे आणि तो या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला पाहिजे. त्यानंतर पुढली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ह्या परीक्षेचे स्वरूप बघा. परीक्षेचे स्वरूप म्हणजे काय, तरी केंद्र शासनामार्फत घेण्यात येणारी परीक्षा आहे. म्हणजे ही फक्त महाराष्ट्र राज्यामध्येच होत नाही, तर दुसऱ्या राज्यांमध्ये सुद्धा ही परीक्षा होते. बघा, आता ही परीक्षेमध्ये, ह्या परीक्षेमध्ये 12,000 रुपये वार्षिक शिष्यवृत्ती दिली जाते. तुम्ही म्हणणार किती रुपये पैसे दिले जाते, तर 12,000 रुपये वर्षाला दिले जाते. म्हणजे महिन्याला किती रुपये? 1,000 रुपये. 1,000 गुणुले 12, तर वार्षिक किती झाली? 12,000 रुपये. पहिल्यांदा ही 48,000 रुपये देत होते, मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेले. आता ती 60,000 रक्कम केलेली आहे. म्हणजे अशी एकूण 5 वर्षे तुम्हाला रक्कम मिळणार 12-12 हजार. त्यानंतर बघा, आता महत्वाची गोष्ट म्हणजे आपण याची पात्रता बघूया. म्हणजे कुठला विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतोय. तर पहिली गोष्ट बघा, पहिली अट, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय म्हणजे गव्हर्नमेंट शाळा, त्याच पद्धतीनं शासनमान्य अनुदानित म्हणजे ज्याला शासनाचं अनुदान आहे अशा शाळा, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस ही परीक्षा देता येते, ह्या परीक्षेस बसता येते. म्हणजे बघा, जो महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही शासकीय शाळेतील तसंच अनुदानित शाळेतील स्थानिक स्वराज्य शाळेतील इयत्ता आठवीमध्ये, तर हे आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आहे. तर आठवीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोघांसाठी सुद्धा या परीक्षेत बसता येतील. आता खालील अटी कुठल्या कुठल्या आहेत त्या बघूया. तर दुसरी अट काय बघा, पालकांचे म्हणजे आई आणि वडिलांचे दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न, वर्षाचे उत्पन्न, महत्वाची गोष्ट आहे, 3,50,000 पेक्षा कमी असावे. बघा, 3,050,000 चालते किंवा त्याच्यापेक्षा कमी, किती? 3,50,000 पेक्षा कमी असावं. आणि नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदाराचा म्हणजेच उत्पन्नाचा दाखला काढावा आणि शाळेच्या प्रिन्सिपलकडे जमा करावा. आता इथं म्हटलंय साल किती, 2023-24 चा, तर तुम्ही कितीचा काढायचा आहे? 2024-25 चा, 2024-25 चा उत्पन्नाचा दाखला. महत्वाची गोष्ट आहे, सर्व विद्यार्थ्यांनी 2024-25 चा उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आपल्या वडिलांना सांगा. त्याच्यातून तुम्हाला समजून येईल की तुमचं उत्पन्न, तुमच्या वडिलांचे उत्पन्न किती आहे ते.
त्यानंतर सी तिसरी अट काय, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे असतील त्यांना इयत्ता सातवीमध्ये कमीत कमी म्हणजे किमान 55% गुण मिळालेले पाहिजेत आणि तो उत्तीर्ण पास झालेला असावा. कमीत कमी किती म्हटलेला आहे, 55% गुण सातवीमध्ये असले पाहिजेत. त्याच विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते आणि त्याचा लाभ घेता येतो. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जाती SC चा विद्यार्थी आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST चा विद्यार्थी असेल तर त्याला कमीत कमी 50% गुण जरी मिळाले तरी चालतील. बघा, महत्वाची गोष्ट याच्यामध्ये मी काय सांगतोय, तर तुम्ही वडिलांना पहिल्यांदा उत्पन्नाचा दाखला काढायला सांगायचा. काय काढायला सांगायचा? उत्पन्नाचा दाखला काढायला सांगा. त्यानंतर जे विद्यार्थी कास्टमध्ये आहेत त्यांनी त्या विद्यार्थ्यांनी ओबीसी असेल, OBC असेल, NT असेल, त्यानंतर बघा SC असेल, ST असेल, यांचे दाखले काढून घ्या. यांचे दाखले काय करायचे, काढायचे आहेत. त्यासाठी तुम्ही आतापासून तयारीला लागा. त्यानंतर आता मी काय म्हटलोय, कुठला विद्यार्थी मग काही विद्यार्थी पात्र आहेत तर कुठला विद्यार्थी मग अपात्र आहे या परीक्षेसाठी. काय म्हटलंय बघा, खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतील, परंतु ते शिष्यवृत्तीसाठी म्हणजे त्यांना पैसे मिळणार नाही, त्या शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. तर ते विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी असतील, तसेच केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी असतील, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी असतील, तसंच शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी असतील आणि सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी, हे सर्व विद्यार्थी परीक्षेला काय म्हणतोय मी बसू शकतात, परंतु शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहे, त्यांना रक्कम भेटणार नाही, त्यांना पैसे मिळणार नाहीत. हे तुम्हाला आता समजलं असेल कोण विद्यार्थी पात्र आहेत आणि कोण विद्यार्थी अपात्र आहेत ते. आता बघा मी काय सांगतोय, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. आता ऑनलाईन अर्ज करायचे कसे? आता 2024 साली 5/10/2024 पासून ऑनलाईन फॉर्म चालू झालेले होते. तर 2025 मध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये, मी काय म्हणतोय, ऑक्टोबर 2025 ला फॉर्म सुटतील, हे लक्षात घ्या. ही ऑक्टोबर 2025 तुम्हाला तारीख आल्यानंतर मी सांगतो. बघा, ऑक्टोबर 2025 पासून फॉर्म निघतील. आता ती कुठल्या वेबसाईट वरती जाऊन भरायचे आहेत, तर ह्या वेबसाईट वरती जाऊन भरायचे आहेत. www.mscepune.in ही वेबसाईट आहे, किंवा बघा mscenmms.in ही वेबसाईट आहे. mscenmms.in ह्या संकेतस्थळावर, ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन आवेदनपत्र करता येतील. आता मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे, हे जे तुम्हाला अर्ज करण्याची पद्धत तुमच्या शाळेमध्ये सांगितलं जाईल.
आता शाळेत तुमच्या सांगितलं जाईल, खरं तुम्ही जातीचं प्रमाणपत्र, त्याच पद्धतीनं दिव्यांगत्व प्रमाणपत्र हे काढून घ्या. हे पहिल्यांदा काय करा, काढून घ्या आणि त्यानंतर बघा तुम्ही माहिती भरा. तर आणि काय म्हटलोय, उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर बघा किती साईज फोटो असावा, स्वाक्षरी असावी, हे तुम्हाला तुमची सही असावी, हे तुम्हाला शाळेमध्ये सांगितलं जाईल. अर्ज कसा करायचा हे शाळेमध्ये सांगितलं जाईल. परंतु तुमचं महत्वाचं काम काय, तर जात प्रमाणपत्र, विद्यार्थ्याचं जात, तसंच दिव्यांग असेल, अपंग असेल तर दिव्यांगत्व प्रमाणपत्र, तसंच उत्पन्नाचा दाखला हे काढून घ्या. हे तुम्ही काढून घ्या. ऑक्टोबर 2025 मध्ये फॉर्म सुटतील एवढं लक्षात ठेवा. आता मी काय सांगतोय, शुल्क. मग ह्या परीक्षेसाठी बाबा किती शुल्क, आपल्याला किती पैसे द्यावे लागतात? तर ह्या परीक्षेसाठी बघा नियमित शुल्कासह म्हणजे काय, तुमचं फॉर्म 5/10/2024 पासून 4/11/2024 पर्यंत सुटलेले होते 2024 मध्ये, म्हणजे जवळपास बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे एक महिन्याचा कालावधी आहे बघा इथं 5/10/2024 ते 4/11/2024 पर्यंत. आणि ह्या काळामध्ये जर भरलं तर 120 रुपये रक्कम द्यावी लागेल. म्हणजे ह्यावेळी सुद्धा लक्षात ठेवा, हे फॉर्म ऑक्टोबर 2025, ऑक्टोबर 2025 ते नोव्हेंबर 2025 असं एक महिना, असं काय म्हणतोय मी, एक महिना. जर 10 ऑक्टोबर 2025 ला निघाला तर 11 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला मुदत राहणार आहे. जर ह्या काळामध्ये भरलं तर 120 रुपये द्यावं तुम्ही. शाळा तुमच्याकडून काहीतरी पैसे जादा घेईल, 200 रुपये काय बघा संलग्नता फी म्हणून शाळा तुमच्याकडून घेईल. आता विलंब शुल्काचं, जर विलंब केला तुम्ही तर तुम्हाला म्हणजे काय बघा 240 रुपये भरावे लागतील आणि अतिविलंब केला तर 360 रुपये भरावे लागतील. तर हे विलंब आणि अतिविलंब तुम्ही टाळा. तुम्ही नेहमी शुल्कासह एक महिन्याचा कालावधी आहे, किती, एक महिन्याचा कालावधी, एक महिने, या एक महिन्याच्या कालावधीमध्ये 2025 ला सुद्धा तसंच असणार, 120 रुपयाची रक्कम भरा. शाळा काहीतरी जादा रक्कम तुमच्याकडनं घेऊ शकते. आता त्यानंतर परीक्षेचं वेळापत्रक बघा. परीक्षेचं वेळापत्रक काय आहे, तर विषयाचं नाव सांगतो. परीक्षा दोन पेपर बघा, ह्या परीक्षेमध्ये दोन पेपर असतात. पहिला पेपर त्याचं नाव आहे बौद्धिक क्षमता चाचणी, म्हणजेच त्याला मेंटल ॲबिलिटी टेस्ट असं म्हणतात. आता ह्याच्यावरती बुद्धिमत्तेवरती आधारित प्रश्न असतात ह्या पेपरवरती. हा, हे बौद्धिक क्षमता चाचणी हा पेपर आहे ना, ह्याच्यावरती बुद्धिमत्तेवरती रिझनिंग वरती आधारित प्रश्न असतात. एकूण गुण 90 आहेत आणि एकूण प्रश्न सुद्धा 90 आहेत. म्हणजेच एक गुण असणार आहे, एक गुण असणार आहे एका प्रश्नाला. किती प्रश्नाला? एका प्रश्नाला एक गुण असणार आहे. आणि कालावधी म्हणजेच वेळ सुद्धा 90 मिनिटाचा असणार आहे. दिव्यांगांसाठी म्हणजे अपंगांसाठी 30 मिनिटं जादा वेळ दिला जाईल. जे दिव्यांग विद्यार्थी आहेत ना त्यांना किती मिनिटं जादा असेल, 30 मिनिटं जादा असतील. बघा, तुम्ही लक्षात ठेवा, जो पहिला पेपर असणार आहे त्याच्यामध्ये 90 गुण असणार आहेत आणि 90 प्रश्न सुद्धा असणार आहेत. याचाच अर्थ एक गुण असणार आहे एका प्रश्नाला आणि एक गुण असेल जर एका प्रश्नाला तर त्याच्यासाठी किती वेळ असेल? 1 मिनिट एवढा वेळ असेल. एका बघा, एक प्रश्न एक गुण आणि किती मिनिटं, त्याच्यासाठी 1 मिनिट असणार आहे. 90 गुण, 90 प्रश्न आणि 90 मिनिटं. तर लक्षात ठेवा, तुम्हाला 90 प्रश्न सोडवायचे आहेत, म्हणजे एक प्रश्न किती कालावधीमध्ये सोडवायचा आहे? एका मिनिटामध्ये सोडवायचा आहे. वेळ होती 10:30 ते 12. मग ह्यावेळी सुद्धा 10:30 ते 12 हीच वेळ असणार आहे. त्यानंतर दुसरा पेपर लगेचच तुम्हाला बघा एका तासाची विश्रांती दिली जाते, 12:30 ते 1:30 ह्या वेळेपर्यंत तुम्हाला विश्रांती दिली जाते. त्यानंतर तुमचा लगेच दुसरा पेपर होतोय, त्या पेपरचं नाव आहे शालेय क्षमता चाचणी म्हणजे स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. आता याच्या नावातच आहे शालेय क्षमता चाचणी, म्हणजे ह्याच्यामध्ये येतंय काय, तर शाळेमध्ये असणारे विषय जे असतील ना त्याच्यामधील प्रश्न येतात. एकूण गुण किती आहेत मग त्यांना, तर 90 गुणाचा हा सुद्धा पेपर आहे. आणि एकूण प्रश्न किती आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा 90 प्रश्न आहेत आणि एकूण मिनिटं सुद्धा किती आहेत, 90 मिनिटं सुद्धा आहेत याच्यामध्ये. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा एक गुण एका म्हणजे एक प्रश्न एका गुणाला आहे आणि त्याच्यासाठी वेळ सुद्धा 1 मिनिट आहे. बघा, दिव्यांगांसाठी जे विद्यार्थी दिव्यांग असतील त्यांना 30 मिनिटं जादा वेळ दिला जाईल. आणि हा पेपर झालेला होता किती बघा, 1:30 ते 3 ह्या वेळेमध्ये झालेला होता. याचा अर्थ तुम्हाला एका दिवसामध्ये बघा 180 प्रश्न द्यायचे आहेत. किती प्रश्न द्यायचे आहेत? 180. दोघांची मिळून 180 झाली आणि त्यांना गुण सुद्धा असणार आहेत 180. मग 180 पैकी तुम्हाला किती गुण मिळतील यावरती आधारित तुम्ही उत्तीर्ण होणार आहे आणि तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार आहे. बघा, पात्रता गुण, जर या परीक्षेत पात्र व्हायचं असेल, पास व्हायचं असेल तर एकूण 40% गुण आवश्यक आहेत. हा, 40% गुण मिळाले तर तुम्ही या परीक्षेला पात्र होणार आहे. खरं शिष्यवृत्ती मिळण्यासाठी किती गुण लागतात हे बघितले पाहिजेत. आता काय म्हटलंय बघा, सदर परीक्षेसाठी खाली बघा, सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यासाठी पात्रता गुण 40% मिळवणे आवश्यक आहेत. किती? 40% गुण मिळवणं त्याला आवश्यक आहे. आणि SC, ST व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण किती आहे? 32% मिळणं आवश्यक आहे. एवढे गुण मिळाले तर तुम्ही त्या परीक्षेसाठी पात्र आहात. आता पुढं काय बघा, परीक्षेसाठी विषय, जे मी परीक्षेसाठी 2 पेपर असतात. किती पेपर असतात? 2. सदर परीक्षेसाठी 2 विषय असतील. 2 विषय म्हणजे 2 पेपर, 2 पेपर असतील किंवा 2 विषय म्हणा. आता थांबा, 2 विषय असतील.
बघा मी काय सांगतोय आता, तर पहिला पेपर किंवा पहिला विषय कुठला आहे तर तो बौद्धिक क्षमता चाचणी. बौद्धिक क्षमता चाचणीचा पहिला पेपर म्हणजेच ह्याच्यावरती मी तुम्हाला सांगितले ह्या पेपरमध्ये कशाच्या आधारेवरती प्रश्न येतात, मॅट, ह्याला मॅट म्हणतात. तर बुद्धिमत्तेवरती आधारित प्रश्न येतात, रिझनिंग वरती आधारित प्रश्न येतात बुद्धिमत्तेवरती. आणि एकूण किती प्रश्न असतात, 90 प्रश्न, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. म्हणजे काय, MCQ, multiple choice question, म्हणजे एक प्रश्न असणार आणि त्याच्या खाली 4 पर्याय, A B C D असे एकूण 4 पर्याय असणार. एवढं लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये योग्य पर्याय निवडायचा आहे. मॅट पहिला पेपर कुठला असणार आहे, मॅटचा. त्यानंतर दुसरा पेपर असणार आहे तो कुठला पेपर आहे, दुसऱ्या पेपरला शालेय क्षमता चाचणी म्हणजे सॅट असं म्हटलेलं आहे, स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. शालेय ह्याच्या नावातच आहे बघा, शाळेमध्ये तुम्ही जे विषय शिकता त्याच्यावरती आधारित हा पेपर असणार आहे. सामान्यतः इयत्ता 7वीच्या आणि 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित. आता नुसतं 8वीच्या अभ्यासक्रमावर नाही, 8वीला असणाऱ्या पुस्तकामधील बघा पुस्तकामधील प्रश्न येतील किंवा 7वीचे सुद्धा प्रश्न येतील. म्हणजे 7वी, आता मी इथं काय सांगतोय बघा, 7वी आणि 8वी, मग ह्या पेपरमध्ये 7वीच्या ह्याच्यावरती किती प्रश्न येतील तर जवळपास काय बघा 10% प्रश्न हे 7वीच्या सिलेबसवरती आधारित येतील आणि 8वीच्या सिलेबसवरती आधारित 90% प्रश्न येतील. बघा जर सांगायचं झालं तर सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला, एकूण प्रश्न किती असणार, एकूण प्रश्न तर हा पेपर असतोय तो 90 मार्कांचा असतोय, हा पेपर असतोय तो 90 मार्कांचा पेपर असतोय. तर जवळपास 7वीचे काहीतरी तुम्हाला एक 15 पेपर येतील आणि 15 प्रश्न येतील आणि राहिलेले जे प्रश्न असतील, राहिलेले काय बघा 75 प्रश्न असतील ते 8वीच्या पेपरवरती, 8वीच्या अभ्यासक्रमावरती आधारित येणार आहेत. आता त्यामध्ये आता तू सॅट मध्ये कुठले कुठले बाबा विषयात कुठल्या कुठल्या विषयाचे प्रश्न येतात बघा. पहिला सामान्य विज्ञानाचे प्रश्न येतात, एकूण 35 गुण असतात त्याला. त्यानंतर समाजशास्त्र, समाजशास्त्रामध्ये इतिहास असेल, नागरिकशास्त्र असेल, भूगोल, एकूण 35 गुणाचे आणि गणिताचे 20 झाले का नाही बघा, 35 35 किती झालं 70 आणि 70 आणि 20 किती झालं 90. म्हणजेच काय बघा हा जो पेपर आहे तो 90 प्रश्नांचा, 90 प्रश्न ह्याच्यामध्ये सुद्धा सोडवावे लागणार, ते सुद्धा वस्तुनिष्ठ म्हणजे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ असणार आहे. त्याच्यामध्ये हे सुद्धा प्रश्न MCQ टाईपच असतील. हे समजलं तुम्हाला? आता उपविषयावर गुणांची विभागणी सांगतो मी तुम्हाला. इथं सांगितलं का नाही, ह्या शालेय क्षमता चाचणी सॅट या पेपरमध्ये सामान्य विज्ञानाचे म्हणजे विज्ञानाचे एकूण किती येणार 35 गुण. आता 35 गुणामधील भौतिकशास्त्राचा 11 गुण असतील, रसायनशास्त्राचा 11 गुण आणि जीवशास्त्राचा 13 गुण असतील. तुम्ही एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला जी विज्ञानाची पुस्तके आहेत त्याच्यामधील 35 गुण येणार आठवीच्या पुस्तकामधील, आणि सातवीचे काही प्रश्न सुद्धा म्हणजे थोडे प्रश्न सातवीचे सुद्धा येतील. खरं जास्तीत जास्त आठवीच्या अभ्यासक्रमावरती आधारित असणार. समाजशास्त्राचे जो पेपर आहे समाजशास्त्राचे 35 गुण असणार आहेत, तर त्याच्यामध्ये इतिहासाचे 15 गुण असतील, नागरिकशास्त्राला 5 गुण असतील आणि भूगोलाला 15 गुण असतील. असे बघा, इतिहासाचे 15, 15 आणि 5 किती झालेत 20 आणि 20 आणि 15 किती झालेत 35. म्हणजे समाजशास्त्र या विषयाला 35 गुण असतील आणि गणिताला सुद्धा, गणिताला 20 गुण असतील. समजलं? 35 गुण, 35 गुण, 20 गुण असं 90 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. हे दुसऱ्या पेपरचे झाले. पहिल्या पेपरचे किती बघा 90, दुसऱ्या पेपरचे किती बाबा 90, म्हणजे 90 अधिक 90 किती होणार आहे 180 प्रश्नांची ही परीक्षा असणार आहे. असे दोन विषय दोन पेपर तुम्हाला असणार आहेत. आता माध्यम जे विद्यार्थी मराठी आहेत त्यांनी लक्षात ठेवा, ही विद्यार्थी मराठीमध्ये देता येतील. जे विद्यार्थी मराठी मीडियमचे आहेत त्यांना मराठीमध्ये परीक्षा देणार. जे विद्यार्थी सेमी इंग्लिशचे आहेत, मी काय म्हणतोय, जे विद्यार्थी सेमी इंग्लिश आहेत त्यांना मराठी मीडियम सुद्धा आहे आणि इंग्रजीमध्ये सुद्धा पेपर अवेलेबल आहे. आणि जे विद्यार्थी इंग्लिश मीडियमचे आहेत, त्यांच्यासाठी इंग्रजी माध्यमामध्ये सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येणार. म्हणजे जर तुम्ही काय बघा मूळ माध्यमाबरोबर, म्हणजे तुम्ही जर मराठी माध्यम निवडलं तर त्याच्याबद्दल बरोबर तुम्हाला इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येणार. म्हणजे काय, एक जो प्रश्न आहे तो प्रश्न इंग्लिशमध्ये असणार, तो प्रश्न काय असणार इंग्लिशमध्ये असणार आणि त्याच्या खालोखाल तो प्रश्न मराठीमध्ये सुद्धा असणार. इंग्लिश मराठी म्हणजे एकच प्रश्न इंग्लिशमध्ये पण असणार आणि मराठीमध्ये असा प्रश्न देण्यात येणार. आता प्रवेशपत्र म्हणजे ऍडमिट कार्ड तुम्हाला काय बघा परीक्षेच्या अगोदर 10 दिवस अगोदर ते उपलब्ध होतील आणि ते तुम्हाला शाळेमध्ये दिले जातील. त्यानंतर बघा पुढली गोष्ट सांगतो, परीक्षेचं मूल्यमापन. मग ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रश्न पडतोय की निगेटिव्ह मार्किंग म्हणजेच वजा गुण हे आहे का, या पद्धतीचा इथे सरळ सरळ दिलाय बघा, या पद्धतीचा अवलंब केला जात नाही, तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. एवढी बघा जी माहिती आहे. आता त्यानंतर अनेक माहिती सांगतो जरा. शिष्यवृत्ती दर, शिष्यवृत्ती दर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेला आहे, इयत्ता 9वी ते 12वी पर्यंत. परंतु इथे किती वर्ष होतात, 4च वर्ष होतात. ह्याच्यामध्ये काय बघा 12,000 प्रत्येक वर्षाला, अशी इथं 48,000 होती, परंतु ती आता बघा 60,000 रक्कम झालेली आहे. एकूण 5 वर्ष दिली जाणार. प्रत्येक वर्षाला किती 12,000, प्रत्येक वर्षाला 12,000 म्हणजे 12,000 गुणिले जर 5 केलं तर किती येणार 60,000 तुमचं येणार.
त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला फक्त शिष्यवृत्ती मिळेल, तुम्ही आठवीमध्ये उत्तीर्ण पण व्हाल, पात्र पण व्हाल. खरं दहावीमध्ये समजा 60% पेक्षा कमी गुण मिळाली तर शिष्यवृत्ती तिथं बंद होणार, एवढं लक्षात ठेवा. आणि SC ST च्या विद्यार्थ्यांना 55% गुण मिळवलं पाहिजेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये असं एवढं काय सांगायची गरज नाही. मी तुम्हाला जी आता गोष्ट सांगितलेली आहे NMMS परीक्षेबाबत त्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. मी सर्व गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत, या माहिती पत्रकामध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. NMMS परीक्षा म्हणजे काय, नेमकं शिष्यवृत्ती किती मिळते, उद्दिष्ट काय आहे, या सर्व गोष्टी याच्यामध्ये मी सांगितलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने मला वाटते तुम्हाला ही सर्व माहिती समजलेली असतील. आता आपण काय करणार आहोत, ह्या चॅनेलवरती जे ATMABAL FOUNDATION हे चॅनेल आहे ह्याच्यावरती आपण ह्याच्या मागील वर्षाचे जे पेपर आहेत, मॅटचे पेपर असतील, सॅटचे पेपर असतील, ते पेपर सोडवून दाखविले जाणार आहेत. त्या पेपरमधील जे काही प्रश्न असतील त्याचे काय अनालिसिस दिलेले जाईल. मग तो विद्यार्थी मराठी मीडियमचा असू दे, इंग्लिश मीडियमचा असू दे, सेमी इंग्लिशचा असू दे, त्या सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्ही उद्यापासून ह्या चॅनेलवरती जे काय पडणार आहेत, लेक्चर पडणार आहे ते आवर्जून बघा.